योगेश अण्णा टिळेकर यांची माहिती अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर पत्रकारांशी साधला संवाद समान पाणी पुरवठा व कात्रज कोंढवा रस्त्याचे काम मार्गी लावणार शहराला समान पाणी पुरवठा कात्रज कोंढवा रस्त्याचे विस्तारीकरण बेकायदेशीर बांधकामे आणि प्लॉटिंग महावितरण कोंडवा कार्यालयाचे विभाजन धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे नाव देण्यासह स्वतंत्र महानगरपालिकेचा मुद्दा देखील सभागृहात उपस्थित केला त्यावर संबंधितांनी सकारात्मकता दर्शविली असून आठवडाभरात सभापती महादेवांच्या दालनात बैठक लावण्यात येणार आहे त्यामुळे येत्या काळात हे सर्व मुद्दे मार्गी लागतील अशी माहिती विधान परिषदेचे आमदार योगेश अण्णा टिळेकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर बुधवारी योगेश अण्णा टिळेकर यांनी पुण्यात पत्रकारांशी संवाद साधला प्रसंगी भारतीय जनता युवा मोर्चाचे प्राध्यापक सचिन जायभावे भूषण नहाटा बाळासाहेब घुले आदी मान्यवर उपस्थित होते योगेश अण्णा टिळेकर म्हणाले विधान परिषद सदस्य म्हणून मला अर्थसंकल्पीय अधिवेशनात बत्तीस तारांकित प्रश्न अकरा लक्षवेधी व औचित्याचे मुद्दे आणि सात विशेष उल्लेख करण्याची संधी मिळाली कामगार विभागाच्या विधेयकावर मत मांडता आले पुण्यातील पाण्याचा प्रश्न कायदेशीर व अनाधिकृत प्लॉटिंग आणि कोंडव्यात अनाधिकृत इमारती सुरू असलेली शाळा या लक्षवेधींना मंत्री महोदयांनी उत्तर देऊन यावर तातडीने मार्ग काढण्याचे आश्वासन देखील दिले कात्रज कोंडवा रस्त्यासाठी दोनशे ऐंशी कोटींचा निधी आला मात्र त्याचे काम अद्यापही सुरू झालेले नाही याकडे लक्ष वेधले गेले आहे तसेच पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात नागरीकरण वाढत असून त्याचा ताण महापालिका प्रशासनावर पडत आहे परिणामी मूलभूत सोयी सुविधा पुरविण्यामध्ये अडचणी देखील येत आहेत म्हणून उपनगरांमधील कर भरत असूनही त्यांना ही बाब लक्षात घेऊन स्वतंत्र महानगरपालिका तयार होणे फार गरजेचे आहे याबाबत मुख्यमंत्र्यांशी संवाद सुरू आहे लवकरच यावर निर्णय होईल शहरात बकालपणा वाढतो आहे व्यापाऱ्यांकडून विकासांकडून बांधकामे सुरू आहेत ते थांबवण्यासाठी महसूल मंत्र्यांशी चर्चा देखील झाली आहे असे ते म्हणाले योगेश अण्णा टिळेकर म्हणाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भावनाशेजारी जागेत कर्करोग रुग्णालय उभारावे आणि त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव द्यावे किंवा त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक उभारावे अशी माहिती देखील त्यांनी विधानसभेत दिली आहे ही जागा खासगी विकासाला छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाप्रमाणे धर्मवीर स्मारक व्हावे अशी भूमिका देखील मांडली भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत असल्याच्या निमित्ताने सभागृहात संविधानावर देखील भाषण करण्याची संधी मिळाली संत सावतामाळी यांच्या अरण सोलापूर येथील तीर्थक्षेत्र देखील शंभर कोटी मिळावेत व त्याला अ दर्जा मिळावा अशी मागणी देखील टिळकर यांनी विधान परिषदेमध्ये मांडली यातना सहन केला आणि तो गड सुद्धा आमच्या सर्वांसाठी एक प्रेरणादायी ऊर्जावान गड आहे तिथे राष्ट्रीय स्मारक व्हावं याची भूमिका मी त्या ठिकाणी मांडली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानांनी या देशाला एक प्रगल्भ आणि बलशाली लोकशाही मिळाली आणि भविष्यामध्ये या संविधानावरती विश्वास ठेवून नरेंद्र साहेबांच्या माध्यमातून हा देश जगामध्ये महासत्ता बनणार आहे आणि म्हणून त्या पवित्र सभा विधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत त्यावर सुद्धा आपलं मत व्यक्त करण्याचं सौभाग्य मला सभागृहामध्ये मिळालं त्याच्यानंतर संत शिरोमणी सावता महाराज हे आपल्या राज्यातले सगळ्यात पहिले संजीवनी समाधी घेणारे संत होते आणि त्या संजीवनी समाधीसाठी करत असताना संत ज्ञानेश्वर महाराज संत नामदेव महाराज उपस्थित होते आणि त्या साडेसातशे वर्षापूर्वी घेतलेल्या समाधीला ते तीर्थक्षेत्र अरण तालुका महाडा जिल्हा सोलापूर यालाही अ दर्जा मिळावा त्या तीर्थक्षेत्राचा विकास करण्यासाठी शंभर कोटी मिळावे यासाठीची मागणी मी केली आणि मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ ती मागणी मान्य केलेली आहे आणि पंचवीस एप्रिलला ते त्या ठिकाणी त्या जाऊन का ती मागणी पूर्ण करणार आहेत त्यामुळे असे सर्व समावेशक काम पुणेकर आणि परिसरासाठी मी करतो त्याच्याशी आपल्याला संवाद साधण्यासाठी आज पत्रकार परिषद होती आपण सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचं धन्यवाद त्याच्याबद्दल बघा पुणेचं भौगोलिक क्षेत्र आता आशियातलं सगळ्यात मोठं क्षेत्र झालेलं आहे लोकसंख्या जरी कमी असेल तर भौगोलिक क्षेत्र मोठं आहे आणि दोन हजार साधारणतः चाळीस पर्यंत ही लोकसंख्या प्रचंड वाढणार आहे मग अशा वेळेस एकाच महापालिकेवरती यंत्रणेवरती ताण येतो महापालिकेच्या एखादा कर्मचारी आमच्या मांजरी लोणी कायभरपर्यंत पोहोचणं अवघड होऊन जात आहे आणि म्हणून अशा वेळेस दोन महापालिका करावेत का जेणेकरून विकासाचं विकेंद्रीकरण होईल आणि मग त्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री मोदयांशी चर्चा करेल पालकमंत्री मोदयांशी चर्चा करेल आदरणीय चंद्रपटानांशी चर्चा करून या शहराच्या विकासासाठी काय नक्की करणं आवश्यक आहे त्या संदर्भातला आम्ही अभ्यास केलेला आहे टिपण तयार केलेलं आहे ते त्यांच्या समोर मांडेल आणि मला वाटतं की तेही सकारात्मक राहतील कुठली आता हे सगळं अजून हे सगळं इथे सांगणं सोयीचं नाही जिथे त्यांच्याशी समोर बोलल्यानंतर जे काही होईल त्यातनं मी तुम्हाला पुढे सांगेल परंतु पुढच्या काळामध्ये ते व्हावं यासाठीची भूमिका घ्यावी का ही वरिष्ठांकडनं मी रिक्वेस्ट करणार छत्रपती संभाजीराजेंचं नाव हे दोन उड्डाणपूल बांधले एक कात्र चौक जो आपण दक्षिण पुण्याचं प्रवेशद्वार म्हणतो आदरणीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून ते काम मारा साली मंजूर झाला आणि त्यात पूर्णत्वास येत आहे डिसेंबरमध्ये हा पूल आपण खुला करतो आणि त्या पुलासाठी तुमचं आमचं सर्वांचं दैवत धर्मवीर शंभू छत्रपती संभाजी महाराज उड्डाणपूल असं आपण त्याचं मागणी केलेली आहे ते लवकरच मंत्रिमंडळामध्ये येईल आणि दुसरा उड्डाणपूल मी मादेजीच्या रेल्वे गेटच्या ठिकाणी केला त्यालाही ते आमचं तुळापूरला जाणारं पुणेकरांचं प्रवेशद्वार असल्याने त्याही पुलाला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज उड्डाणपूल नाव